शिवसेना गटनेते विलास शिंदे यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली, तर सुधाकर बडगुजर यांची शिवसेना जिल्हा प्रमुखपदी आणि विजय करंजकर यांची लोकसभा संघटकपदी निवड झाली. या तीनही नेत्यांचा सत्कार सोहळा गंगापूर रोड वृंदावन लॉन्स इथं मोठ्या दिमाखात करण्यात आला. गंगापूर रोड आनंदवली या भागातील असंख्य ग्रामस्थ उपस्थित राहून शाल, पुष्प आणि ज्येष्ठ नागरिक आशीर्वाद घेत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ, तरुण वर्ग, शैक्षणिक, उद्योजक, कामगार अशा सर्व क्षेत्रातील नागरिकांनी तसंच माजी आमदार वसंतभाऊ गीते, माजी नगरसेवक अरुण काळे, DG Suryavanshi, Madhukar Jadhav, Deva Birari, Uttam Khandbahale, police Patil Nigal, PK Jadhav, Mogal Dada Pingale, Vilas Mohite, Alka Gaikwad, Savita Gaikar तसंच असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना उपमहानगर प्रमुख विलास आहेर यांचाही वाढदिवसानिमित्तानं सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि विलास भाऊंनी राजकीय वर्तुळात कितीही बदल झाले तरी सामान्य जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हा शब्द दिला.
आज नेते आणि सत्ता ह्या अत्यंत मस्तवाल झाल्या. ज्या देशावरती मनमोहन सिंग ज्या दिवशी पाय उतार झाले त्या दिवशी मोदी त्या सत्तेवरती आले, त्या दिवशी ह्या देशावरती कर्ज होतं 54 लाख कोटी. वसंत भाऊ, या देशावरती कर्ज होतं 54 लाख कोटी, कळलं मामा? आणि आज राजे इतके मस्तवाले की ह्या देशावरती आज कर्ज आहे 205 लाख कोटी. असं असून सुद्धा तेलवेच्या, रेल्वेच्या, शेल्वेच्या सगळं सगळं विकायचं काम चाललंय. असं असून सुद्धा राजे मस्तवाल आहे. ज्या वेळेला त्यांना लोक विरोध करायला जातात काळ्यांना, काळे मामा, एखाद्याने त्यांना सभागृहात विरोध केला की दुसऱ्या दिवशी ईडीवाले, सीबीआयवाले त्यांच्या घरापर्यंत पोहोचतात. आता तुम्ही विलास अण्णांच्या बरोबर आले म्हणून उद्या परत तुमच्याकडे ईडीवाले, सीबीआयवाले येतील का काय, हा भरोसा नाहीये. आणि हे राजकारणाचं गणित झालंय. नेताओं की डगर पे चमचो दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा खा जाओ उसको तलके. त्या तळून खाणाऱ्यांच्या अवलादी ह्या राजकारणामध्ये बसल्यात. आणि म्हणून देशातल्या सर्व लोकांना एकत्र येऊन अशा लोकांना काढून टाकण्याचं काम या परिस्थितीमध्ये करायला लागणार आहे. मी हा प्रभाग तर
अण्णा आम्ही आहेच प्लॅनिंग करण्यासाठी. मी आहे, विलास अण्णा आहे, वसंतभाऊ आहे, दत्ताजी आहे, प्रश्नावरती बोलताय.
प्रत्येक जण आपापली भूमिका त्या ठिकाणी बजावत आहे आणि येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. आदरणीय राहुल गांधी या ठिकाणी 14 तारखेला येऊन वाटलेले आहेत. त्यांची प्रचाराची रॅली आहे, एक मोठा रोड शो आहे. त्या रोड शोला सुद्धा आपण सर्वांना त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. मी शिवसेनेच्या माध्यमातून आणि आयोजकाच्या माध्यमातून या ठिकाणी सत्कार समारंभ आमचा केला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि आयोजकांना निश्चितपणाने धन्यवाद देतो की आणि सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघता बघता समाजकारण करत असताना राजकारणात कधी आलो, मामा या ठिकाणी बसले. 2012ला मला पहिली उमेदवारी मिळाली आणि मला सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी अतिशय येडीमिडीच्या वातावरणामध्ये ती निवडणूक पार पडली आणि या 2012च्या निवडणुकीमध्ये अरुण मामा काळे हे विद्यमान नगरसेवक त्या ठिकाणी पराभूत झाले, संतोष गायकवाड पराभूत झाले. परंतु अभिमान याचा वाटतो की हे जरी पराभूत झाले पण त्यांनी असं वाटलं नाही की त्यांनी कधी क्लेश माझा केला नाही, त्यांनी कधी माझ्यावरती टीका टिप्पणी केली नाही, त्यांनी कधी माझ्यावरती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आज जे काही राजकारण सुरू आहे, पासून भाऊनी सांगितलं राजकारणाचा चिखल झालाय, अशा पद्धतीने कधी त्यांनी माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु या उलट जाऊन या लोकांनी आपल्या प्रभागाच्या विकासासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून सतत आजपर्यंत काम करतायत. ज्या ज्या भागात प्रश्न असतील ते प्रश्न मला सांगतायत, ज्या ठिकाणी मी कमी पडत असेल त्या ठिकाणी अनुभव मामा, संतोष भाऊ हे सगळे देत आहेत. आणि मग त्याचीच परिस्थिती पुन्हा 2017ला त्या ठिकाणी निवडणुका लागल्या आणि 4 नगरसेवकांचा उमेदवारांचा प्रभाग झाला. सुदैवाने आम्ही सगळे मित्र एकत्र आलो आणि आपल्या सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून चारही जणांना नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलं. आणि मग बाकी काही येऊ शकले नसतील, त्यांनी आम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवून या महानगरपालिकेमध्ये नेतृत्व करण्याची संधी दिली.
त्यानंतर सर्व उपस्थितांनी, ज्येष्ठ नागरिकांनी चविष्ट अशा मिसळचा आनंद घेतला आणि या सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्याचं आयोजन नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नैना गांगुर्डे, शिवसेना उपशहर प्रमुख विलास आहेर, विष्णुपंत बेंडकुळे आणि गंगापूर तसंच आनंदवली भागातील सर्व शिवसैनिकांनी केलं होतं. राजेश मोरे, news today, Satpur.